नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. swabhiman या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे हा शांतनू त्याच्या आईसाठी खूप काही करत असतो आणि हे सगळं पाहून पल्लवीला खूप छान वाटत असतं. पल्लवी म्हणत असते, शांतनू सर तुम्ही एवढं तुमच्या आईसाठी करताय ना, हे बघून मलाही खूप छान वाटतंय. शंतनू म्हणत असतो, हो हे सगळं मी आईसाठी करतोय आणि त्यासाठी मला काही थकवा सुद्धा वाटत नाही. पल्लवी ही शंतनूची पाठ दाबून देत असते आणि शंतनू म्हणत असतो, खरंच मला खूप छान वाटतंय. शंतनू म्हणत असतो, हो मला खूप छान वाटतंय पण मला दमल्यासारखं नाही वाटत. पल्लवी म्हणत असते, मग मला सांगायचं ना, मी आले असते, मला उठवलं असतं तर मग मी मदत केलीच असती ना. शंतनू म्हणत असतो, मला माहीत आहे तू माझ्यासाठी खूप काही केलं आहेस आणि मध्यरात्रीपर्यंत तू जागीच होतीस म्हणून मी तुला काही उठवलं नाही, तुझी खूप छान झोप लागली होती. शंतनू हा पल्लवीला म्हणत असतो. दोघे पण आता इथे खूप खुश असतात, पुढचं प्लॅनिंग करू लागतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं, इकडे अदितीने छान साडी नेसलेली असते आणि ती प्रभाकरला हाक मारत असते. प्रभाकर हा इथे काही माहीत नसल्यासारखंच हा अदितीला दाखवत असतो. आदिती म्हणत असते, प्रभाकर गुड मॉर्निंग. त्यावर प्रभाकर म्हणतो, गुड मॉर्निंग. आदिती म्हणत असते, तू मला पाहिला नाहीस का? प्रभाकर म्हणत असतो, अगं पाहिला ना, गुड मॉर्निंग विश केलं. आता ती लगेच इथे हसायला लागते. प्रभाकर म्हणत असतो, छान आहे साडी. आदिती आता म्हणू लागते, प्रभाकर आज तारीख काय आहे? प्रभाकर म्हणत असतो, असेल सत्तावीस अठ्ठावीस. आता आदितीच्या लक्षात येतो, प्रभाकरच्या बहुतेक बड्डे लक्षातच नाहीये, तो विसरला आहे वाटतं. प्रभाकर आता म्हणत असतो, देशमुखांना फोन केला पाहिजे, त्यांचा आज बड्डे आहे ना, मग त्यांना विश केलं पाहिजे. प्रभाकर आता त्यांना फोन करतो आणि त्यांना बड्डे विश करतो. इकडे आदितीला वाटत असतं की त्यांच्या लक्षात आहे वाटतं, पण हा माझा बड्डे कसं काय विसरला. आता इथे अदितीला खूप वाईट वाटत असतं. आदिती आता इथून चिडून निघून जाते. प्रभाकर आता इथे विचार करत असतो, नक्की हिचं काय चाललेलं आहे, मला खरंच खूप कसं तरी होतंय, हिच्याबरोबर असं नाटक करून मला खरंच काहीतरी असं वाटतंय. पल्लवी तू खरंच खूप मोठ्या धर्मसंकटात मला टाकलेलं आहेस. तर इकडे आता विभावरी आणि मेघना म्हणत असतात, यांना काहीच कळता कामा नये, सर्व तयारी काही चोख केली पाहिजे. तेवढ्यातच तिथे आदिती येते. आदिती आता त्या दोघींनाही गुड मॉर्निंग करते. त्या दोघीही म्हणत असतात, खरंच तुम्ही आज खूप छान दिसत आहात. आदिती म्हणत असते, मग आपण काहीतरी जेवणाचं वेगळं करूयात. विभा म्हणत असते, काय करूयात? विभा म्हणत असते, काय वेगळं करूयात, आपण असं करूया, आपण आज पिठलं भाकरी करूया, तुमच्या हातची पिठलं भाकरी खूप दिवस झालं खाल्ली नाहीये. आता इथे सगळेजण जमा व्हायला लागतात आणि जो तो आपल्या तऱ्हेने प्लॅनिंग करत असतो. आता इथे मेघना म्हणत असते, तुम्ही पिठलं करा, मग आपण बाकीचं बघूयात.
आदिती आता विचार करत असते की वाढदिवशी पिठलं. विभावरी आता पल्लवीला म्हणत असते की मी त्यांना पिठलं करायला सांगितलं. पुरुषोत्तमला हे काही आवडत नसतं आणि तो सगळ्यांकडे फक्त पाहतच असतो. इकडे आदितीने आता पिठलं बनवायला सुरुवात केलेली असते. तर इकडे आता गीता आणि ज्योती मुद्दाम हसत असतात. सगळ्यांनी आपापली प्लॅनिंग सुरू केलेली असतात. इकडे मुद्दाम प्रदीप ओरडून सांगत असतो, प्रभाकर आज आपल्याला जेवायला बाहेर जायचं आहे बरं का, आपली मीटिंग असणार आहे. तेवढ्यातच तिथे आदिती बाहेर येते आणि आदिती म्हणत असते, काय, कोणाची आणि कसली मीटिंग आहे? त्यावर प्रदीप म्हणत असतो, अगं आदिती आज आमची कॉलेजची मीटिंग आहे, मी तुला सांगितलंच नाही, कसं आहे ना मी तुला सांगायलाच विसरलेलो होतो. पल्लवी आता लगेच म्हणते, आम्ही सुद्धा कॉमन फ्रेंडची पार्टी आहे तिथे जाणार आहोत, मी, गीता आणि ज्योती आम्ही तिघीही तिकडे जाणार आहोत, त्यामुळे इथे जेवायला कोणच नसणार आहे. आता हे ऐकून आदिती सुद्धा म्हणत असते, मला सुद्धा बाहेर पार्टी आहे, त्यामुळे मी सुद्धा घरामध्ये नसणार आहे. हे ऐकून आता अदितीला खूपच वाईट वाटत असतं. शंतनू म्हणत असतो, अगं तिला जास्त त्रास देऊ नका. आता गीता आणि ज्योती म्हणत असतात की तुझ्या मातोश्रींना आम्ही जास्त काही त्रास देणार नाही, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नकोस, फक्त त्यांना सरप्राईज द्यायचा आहे ना म्हणून ही सगळी मजा चाललेली आहे. पल्लवी म्हणत असते की सगळ्यांनी सांभाळून जायचं आहे, कोणाला काही सुद्धा समजता कामा नये. आता इकडे सगळेजण रूममध्ये निघून जातात. तर इकडे रूममध्ये पुरुषोत्तम म्हणत असतो, तू शंतनूला मारण्याचा प्लॅन केला आहेस, पण तो कसा? आता विनायक म्हणत असतो, कसा आहे ना, शंतनूला त्याच्या आईचा बर्थडे करायचा आहे, मग आईच्या जन्मादिवशीच त्याच्या मुलाचा मृत्यू असणार आहे, त्यामुळे मला हे सगळं करणं भागच पडणार आहे. इथे विनायकने फुल टू प्लॅन केलेला असतो. तर इकडे आता अदिती ही रूममध्ये बसून असते. अदिती आता म्हणत असते, हे कसं काय झालं, कोणाच्याच लक्षात नाही की माझा वाढदिवस कधी आहे ते, असं कसं काय होऊ शकतं? आणि ती आता विचार करायला लागते, काय माहीत, आणि प्रभाकर सुद्धा कसं विसरला, बाकीच्यांचं जाऊ देत. तर इकडे आता बाकीच्यांनी सर्व काही तयारी केलेली असते आणि सर्व काही आवरून खाली आलेले असतात. पल्लवीने आणि शांतनूने ते केलेले तयार मेसेज सगळेजण पाहत असतात आणि खुश होत असतात. तेवढ्यातच तिथे शंतनू येतो आणि शंतनू म्हणत असतो, सगळ्यांनी खूप छान काम केलेलं आहे आणि असंच एंडपर्यंत करायचं आहे. पल्लवी म्हणत असते की हो, आम्ही तुमच्या हुकमाचे ताबेदार, तुम्ही आज काय सांगायचं आहे ते सांगू शकताय. तेवढ्यातच आता तिथे सुपर्णा येते आणि सुपर्णा म्हणत असते, खरंच खूप छान तयारी केलेली आहे आणि शंतनू अगदी अप्रतिम डेकोरेशन. तेवढ्यातच तिथे पल्लवी येते आणि पल्लवी म्हणत असते, मोठ्या आई तुम्ही आज सगळ्या कार्यक्रमामध्ये सामील होत आहेत, नक्की त्याचं कारण तरी काय आहे? एरवी तुम्ही या मायलेकांचं नातं तोडायला निघाला होता, लेकाला आईपासून तोडलं होतं, मग आता काय झालं? मग आता कसं काय तुम्ही इथे येऊन छान सगळ्यांचं कौतुक करताय, ते कशामुळे? सुपर्णा आता इथे म्हणायला लागते, ते कसं आहे ना, मला कोणाशीच काही घेणं देणं नाहीये, जसा मला माझा विनायक मिळाला ना तसाच त्याच्या आईला शंतनू मिळाला म्हणजे झालं, जे काही व्हायचं आहे ते होऊ दे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सगळं काही माहीत आहे, आणखी मी पुढे बोलण्याची काय गरज आहे. आणि आदितीला तसाही तिचा आता वाढदिवस साजरा करू दे. आता सुपर्णाच्या बोलण्यावरून पल्लवीला इथे संशय येत असतो, नक्कीच काहीतरी प्लॅन असणार आहे असं पल्लवीला वाटत असतं. सुपर्णा म्हणत असते, चालेल तयारी करा तुम्ही. आता पल्लवी तिथून निघून जाते आणि ती दुसरी तयारी करत असते. तर आता रूममध्ये विनायकला पुरुषोत्तम आणि सुपर्णा विचारत असतात, शंतनूला मारण्याचा नक्की तुझा प्लॅन तरी काय आहे आणि तू कसा मारणार आहेस त्याला? आता विनायक हा स्वतःकडे असलेली पिस्तूल ही पुरुषोत्तमला दाखवतो. पुरुषोत्तम हा विनायकच्या हातातली पिस्तूल बघून ही खूपच भिलेला असतो. विनायक आता म्हणत असतो की शंतनूला मारण्यासाठी मी आता ठरवलेलं आहे, ही एकदा त्याच्या छातीमध्ये गेली की संपलाच म्हणून समजायचा. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे पुरुषोत्तम म्हणत असतो, हा शंतनूचा शेवटचा दिवस आहे, शंतनू एकदा बाहेर निघाला की संपलाच म्हणून समजायचा. ही सगळी गोष्ट आता अदितीने इकडे ऐकलेली असते. शंतनू हा घरातून बाहेर पडायला निघालेला असतो, तेवढ्यातच तिथून आता अदिती ही धावत येते आणि अदिती ही शंतनूला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच तिकडून एक माणूस येतो आणि तो शंतनूला थांबवून ठेवतो. पल्लवीला इथे काहीच माहीत नसतं आणि अदिती ही आतून धावत धावत बाहेर येत असते. विनायक हा पिस्तूल धरून उभा असतो. एकदा तो माणूस बाजूला झाला की तो आता गोळी मारणारच असतो. त्यानंतर विनायकच्या बंदुकीतून ती गोळी झाडली जाते. आदिती मागून पळत येते आणि शंतनूला जोरात धक्का देते आणि त्याला खाली पाडते. ती गोळी आता अदितीच्या छातीमध्ये लागते. शंतनू खाली पडतो आणि ते सगळं दृश्य पाहून तो आई म्हणून जोरात ओरडतो. अशाच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.